खरीप 2024 पीक विमा दुसरा टप्पा यादी आज संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण बातमी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, GRनुसार आपण सत्य माहिती तुमच्यासमोर ठेवत आहोत. बघा, पीक विमा दुसरा टप्पा वाटप जिल्हे, तालुके, गावं, मंडळ, नावांची यादी, मिळणारी हेक्टरी रक्कम, कोणत्या पिकांना किती रुपये जमा होत आहेत ते देखील आपण सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, खरीप 2024 करता शेतकऱ्यांना 25% पीक विमा मंजूर केला व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा देखील करण्यात आला. मात्र अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, तर कुणाला कमी मिळाला आहे. अशा शेतकऱ्यांना आज दुसऱ्या टप्प्यात पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली असून ही प्रक्रिया 8 दिवस चालणार आहे, अशी माहिती आता या ठिकाणी पीक विमा कंपन्यांनी दिलेली आहे. तर दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तसंच तुम्हाला पात्र असूनही अजूनही पीक विमा मिळाला नसेल तर एक गोष्ट करायची आहे, ती व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. पण त्याआधी दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे आपण या ठिकाणी पाहूया. बघा, दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे आपण या ठिकाणी पाहतोय: छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, वर्धा, जळगाव, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, नांदेड, नाशिक, रत्नागिरी, रायगड, सोलापूर, हिंगोली, चंद्रपूर, कोल्हापूर, गडचिरोली, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, नंदुरबार, नागपूर, पुणे, अहिल्यानगर, भंडारा, गोंदिया, जालना, सांगली, सातारा, धुळे आणि यवतमाळ या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसरा टप्पा आज वाटप सुरू करण्यात आलेले आहे. आजपासून पैसे खात्यावर वर्ग होत असून तुमच्या खात्यावर आज जमा झाले नसतील तर काळजी करू नका, कारण ही वाटप प्रक्रिया 8 दिवस चालणार आहे. असेच खरे व सत्य व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.